हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये श्रद्धा लाईफस्टाईलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगते, आज आमच्याकडे Pavbhaji आहे. तर पावभाजीचा मी व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करते. तर हे बघा, माझं ॲक्वागार्ड आलेलं आहे नवीन. हे वैभव लक्ष्मी ज्या दिवशी मी उद्यापन केलं ना त्याच दिवशी आलेलं आहे. त्यामुळे मला खूप छान अनुभव आला आहे वैभव लक्ष्मीचा. कारण हे खूप दिवस झालं, किती वर्ष झालं घ्यायचं होतं मनात, पण काय त्याला मुहूर्तच लागत नव्हता. पण फायनली एकदा असा नेमकं त्याच दिवशी मुहूर्त लागला, त्याच दिवशी बरोबर आलं माझं ॲक्वागार्ड. आणि आता ॲक्वागार्ड आलं त्यानिमित्त आमच्याकडे आहे Pavbhaji. तर ह्या सगळ्या भाज्या नीट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. आणि फ्लावर पण मी गरम पाण्यात तर नाही काढलेला आहे, पण खूप चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यात आळ्या बघून घेतलेल्या आहेत. तर आता तुम्हाला दाखवते Pavbhaji कशी करायची आणि मी कशी करते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत राहते. तर त्यासाठी फ्लावर घेतलं आहे, गाजर, मटार, गाजर मटार, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि बीट पण घेतलं आहे कलरसाठी. आपल्याला थोडं बटर पण लागणार आहे आणि पाव पण लागणार आहे. चला तर मग Pavbhaji करायला सुरुवात करूया. तर हे चॉपर आहे, तर त्याच्यामध्ये कांदा बारीक करून घेते मी पहिला. आणि खूप चांगला बारीक कांदा होता ह्याच्यामध्ये. थोडे छोटे छोटे पीस तयार करून घ्यायचे, माझे काय काय राहिलेले आहेत करायचे, तर मी करते आणि टाकते. ते लावायचे आपल्याला बरोबर ह्याच्यामध्येच घालायचे. ते तर आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल, म्हणून तुम्ही म्हणाल ही काय सांगते आम्हाला, पण शेवटी आता आपलं काम आहे तर आपल्या कामासारखंच बोललं पाहिजे ना. कारण ह्याच्यामध्ये टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा बारीक करून घ्यायचा आहे. आणि पटकन बारीक होतं ना, एकदम बारीक होतं. कोशिंबीरला पण हे चांगलं आहे. कोशिंबीर आपण काकडीची म्हणा, टोमॅटोची करतो ना, तेव्हा पण ह्याच्यामध्ये बारीक करून घेऊ शकतो. खूप भारी लागते एकदम. कांदा तर बारीक करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता खूप बारीक करून घेतलेला आहे. आणि हे शिमला मिरची आणि टोमॅटो मी एकत्रच बारीक केलेला आहे. आता काढून घेते मी. हा तो मग दिसतोय ना, तुम्ही म्हणाल किचनमध्ये मग काय करतोय, पण तसं काय असं मनात आणू नका. तो मग एकदम चांगला आहे. इकडे किच किचनमध्ये गॅलरी आहे ना, तर तिथं झाडांना मला पाणी घालायला खूप सोपं पडतं. इथं मग ठेवला की म्हणजे पटकन मी झाडांना पाणी घालू शकते, मी कंटाळा करत नाही मग, म्हणून मी तो मग तिथं ठेवते. आणि दिवसभर आमच्या इथं पाणी पण नसतं ना, मग हात धुवायला पण लागतं, म्हणून तो मग तिथं राहतो. आत्तासुद्धा हे हात भरले ना तर पाण्याने बादलीतलं पाणी घेऊन हात धुवावे लागतात, कारण सगळं पाणी आता बंद असतं. बोरिंगचं पाणी तर आम्ही यूज नाही करत आणि सोसायटीवाल्यांनी बोरिंगचं पाणी बंदच केलेलं आहे. आणि फक्त प्यायच्या पाणी सगळीकडे यूज केलं जातं, ते पण रात्री साडेनऊ वाजता येतं त्यामुळं.
त्यामुळे आता भरून ठेवलेलंच पाणी वापरायला लागतात. हे सगळं बारीक केलेलं एका ह्याच्यामध्ये काढून घेतले ताटामध्ये आणि लसूण आणि आलं आता मी चिरून घेते बारीक. जर तुमच्याकडे कांदा लसूण चटणी असेल ना तर पावभाजीमध्ये कांदा लसूण चटणी घाला, त्याच्यामुळे ना खूप छान लागते का पावभाजी कांदा लसूण चटणीमुळं. आलं मी या किसणीने किसून घेतलेलं आहे आणि आता लसूण बारीक चिरून घेते. तुम्ही आलं लसूण पेस्ट वगैरे पण टाकू शकता, आता माझ्याकडे नाही आहे कारण मी यूजच नाही करत. ते विकतची असते ना आलं लसूण पेस्ट, मी यूज नाही करत. मी असं घरातच लसूण चिरून टाकते बारीक बारीक आणि आलं किसून टाकते. तर हे सगळं बारीक करून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि कोथिंबीर पण चिरून घेते. कोथिंबीर चिरून घेते बारीक एकदम. कोथिंबीर तर आपल्याला लागणार आहे नंतर सुद्धा, पण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, भाज्यांसोबतच घेतलेली आहे मी धुवून स्वच्छ. कोथिंबीर जरा जास्त घाला कारण कोथिंबीरमुळे ना छान टेस्ट येते. आमच्या घरात तर सगळ्यांना पावभाजी आवडते. मेन म्हणजे माझी वहिनी खूप छान पावभाजी करते, माझी बहीण पण खूप छान पाव पावभाजी करते. मी स्वतः केलेली मला एवढी नाही आवडत पावभाजी, आवडते तशी पण त्यांनी केलेली जास्त आवडते मला. कांदा लसूण चटणी घातल्या तर खूप छान लागते. ही माझ्या माझ्या आईची आयडिया आहे कांदा लसूण चटणी टाकायची पावभाजीमध्ये. आईने सांगितलं आहे मला, कारण एकदा आम्ही तिकडे पुण्याच्या घरी करत होतो ना तेव्हा आईने का कांदा लसूण चटणी पावभाजीमध्ये टाकली होती. पण तसं म्हणाल तर माझी आई पावभाजी कधी करत नाही, मी खरं ते खरं सांगते. पण तिने सांगितलं होतं आणि केली होती एकदा. तिला इंटरेस्टच नाही, कारण जेव्हा जेव्हा वहिनीला सुट्टी असते ना तेव्हा माझी आईला आराम असतो जेवणाच्या बाबतीत, तरी स्वयंपाकाचं काही काम करून देत नाही वहिनी. सुट्टी दिवशी वहिनी सगळा स्वयंपाक करते आणि सकाळचं पण तिचा ती डबा करून जाते, तिच्या मुलगीचं करून जाते, तिच्या म्हणजे माझ्या भावाचं पण करते, सगळं स्वतःचं करते. आणि परत घरातले जे शिल्लक माणसं आहेत दोन तीन त्यांच्या पण चपाती भाजी करून जाते कधी कधी, तिला जर टाईम असला तर. त्यामुळे तीच जास्त करून पावभाजी करते असं मला सांगायचं होतं. तर त्याच्यामध्ये अडीच चमचे तेल घालते आणि थोडंसं बटर घालते. कुकरमध्ये दोन चमचे तेल घालते आणि बटर करपू नये म्हणून आधी तेल घालायचं आहे आपल्याला. गॅस थोडा मी वाढवते आता. बटर तर आमचं संपलं, पण जाऊ द्या, तूप आहे शिल्लक, त्याच्यामुळे तुपाने काम होऊन जाईल. आता बटर मेल्ट झालं ना, थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मेल्ट झालं ना की आपल्याला बाकीचं सगळं घालून घ्यायचं आहे.
आता आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण आलं सगळं घालून घ्यायचं, दोन्ही एकत्रच घालायचं, काय नाही ना. पहिले जिरं मोहरी घालते आता, ते जरा साईडला सरकवते. जिरं मोहरी, थोडंसं हिंग घालायचं, अर्धा चमचा घालायचा, म्हणजे जास्त असेल तर थोडंसं वाढवायचं. आता आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं. कांदा पहिला घालून घ्यायचा. कांदा थोडा परतून झाल्यावर टोमॅटो आणि शिमला मिरची घालायची. हे बघा, हे बघा सगळं घातलं, हळद वगैरे घातलेली आहे, शिमला मिरची टोमॅटो घातलाय. आता Pavbhaji मसाला मीठ वगैरे घालायचं आहे आपल्याला. Pavbhaji मसाला घातला, थोडासा जास्त घातला मी, मला ना त्याचा वास आवडतो. आणि कांदा लसूण चटणी घालते. ती बाजारात मिळते ना मार्केटमध्ये, ती सुद्धा कांदा लसूण चटणी घातली तरी चालेल. आणि दुसरी ओलीवाली वाली एक मिळते, ती पण घातली तरी चालेल. म्हणजे एकदम ताजी ताजी फ्रेशवाली पण मिळते कांदा लसूण चटणी, ती जास्त भारी लागते. थोडंसं मीठ घालते, कोथिंबीर घालायचं आपल्याला. मीठ चवीनुसार घालायचं. मला ना मीठ हाताने घालायला आवडतं, तर त्यानेच मला एकदम अंदाज परफेक्ट जमतो. आता मीठ घातल्यानंतर चांगलं परतायचं आणि नंतर सगळ्या भाज्या घालायच्या. तुम्ही नुसते आधी पहिल्या भाज्या उकडून घेऊन नंतर अशी फोडणी देऊ शकता. मी सगळं डायरेक्टच केलं, डबल डबल काम नको म्हणून. आता सगळ्या भाज्या घालायच्या, मटार हे वगैरे जे जेवढ्या घेतलेल्या आहेत ना तेवढ्या, फ्लावर, गाजर, बीट, मटार, ओले फ्रेश मटार पण घालू शकता. आता माझ्याकडे हे ना थोडे शिल्लक होते आणि मला ते संपवायचे होते, खराब होऊ नये म्हणून म्हणून मी हे वापरले. त्या भाज्या सगळ्या आपल्याला परतून घ्यायच्या. थोडा गॅस मोठा करायचा आहे आपल्याला भाज्या परतते वेळी, त्यामुळे भाज्यांना छान वास येतो. आता गॅस कधी पण भाजी कोणती पण परतताना थोडा गॅस मोठा करूनच परतायची.
माझी आजी तर असं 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 घेऊन परतायची, असं जाळ आहे याच्यावरती. आणि आजीच्या भाज्या खूप टेस्टी लागायच्या. माझ्या आईची आई होती ना ती, वडिलांची आई तर आम्ही काय बघितलीच नाही, वडील लहान असताना आई त्यांची नव्हती. तर चांगले परतून झाल्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चांगलं परतून झालेलं आहे. हे बघा, Pavbhaji आमची ॲक्वागार्डची पार्टी आहे. पाणी ओतते आता गरम, हलवून घ्यायचे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये पण शिजतं, पण आपल्याला एकदम सॉफ्ट भाज्या पाहिजेत म्हणून चार शिट्ट्या करायच्या. गॅस कमी करते, नाहीतर ना ह्या कुकरचं झाकण लागत नाही, एकदम भासकन येतं अंगावर. तर हे सगळं गरम आहे ना, थोडं टाईट गेलं झाकण लावायला. मी आता काय करते माहिती आहे का, हे ना केसांसाठी खूप छान आहे आवळ्याचं हे, आणि छान मुरले ना त्यामुळं काळं काळं झाले आणि खूप छान लागतं, भारी वाटते खाताना आणि पिताना पण. असं पण खाऊ शकतो जेवताना. तर एक चमचा घेतलाय, मोठा एक चमचा घेतलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोकमचं सरबत असतं ना त्याचं घालायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं घालायचं आहे. एक ग्लास सरबत होईल तेवढं घालायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आता आपल्याला. तुम्हाला दिसत नसेल, अंधार येत असेल, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं थंड पाणी आणि आता हे आपल्याला मिक्स करून प्यायचं. मस्त लागतं एकदम. कोकम पण आता उन्हाळ्यामध्ये कोकम पण छान असतं, पित्त वगैरे होत नाही. पित्त गरमीमुळे ना पित्त असं उसळतं अंगामध्ये, तर तो प्रॉब्लेम तर बिलकुल येत नाही. त्यामुळे कोकम सरबत प्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे आवळा तर एकदम उपयुक्तच आहे, दोन्ही पण एकदम आयुर्वेदामध्ये ह्याचं महत्त्व आहे. तर आता हे मी पिणार आहे. बघा कलर किती छान दिसतोय ना, हे बघा जवळून दाखवते मी, कलर किती छान दिसतोय बघा. आणि हे आवळ्याच्या फोडी आहेत ना तर एकदम मुरल्यात, अशा नरम नरम लागतात, चावताना अजिबात टेन्शन नाही वाटत दातांना. <laughs> शिट्या अजून दोन झाल्या की बंद करते मी. या तुम्ही पण प्यायला आवळा उई कोकम सरबत, पहिलं पहिलं तुमच्यासाठी आणि नंतर माझ्यासाठी. आता गॅस बंद करते, शिट्टी झाली की.
आता कुकर थंड झालेला आहे, झाकण काढते मी.
मी आज येणार होते, म्हटलं जाऊन दे, घरातलेच कामं करणार होते मी आज.
हे बघा किती छान झालेलं. आणि आता आपल्याला बारीक करून घ्यायचं ह्याच्याने मॅशरने पावभाजीच्या. मी करून घेते आणि दाखवते तुम्हाला, कारण हे काय आता दाखवण्यासाठी असं ट्रायपॉड पकडलाय. एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, मिक्सरला नाही ना लावून घ्यायचं आहे, मॅशरनेच बारीक करायचं आपल्याला. मिक्सरला लावलं ना एकदम असं पेस्ट सारखं होतं, मग ती चव एवढी जास्त चांगली नाही आहे त्याची. सगळं बारीक करून झाल्यावर दाखवते आता तुम्हाला. Pavbhaji Pavbhaji तर आपली झालेली आहे. माझं बटर संपलं तर तूप घालते, दोन चमचे तूप घालते. आणि इकडे पाव गरम करण्यासाठी थोडं. आपली Pavbhaji तयार झालेली आहे. तर आपली Pavbhaji तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मी खायला देते घरातल्यांना.
कोणतं कोणतं टावर? साई संबल. मला पण माहितच नाही यायला जवळ.
हे बघा, गरम गरम Pavbhaji कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तू आधी फोन तरी करायचं ना तिकडे जवळ. अहो, त्याच टॉवरला राहते ना.
या तुम्ही सगळेजण जेवायला. Pavbhaji, पराठे, आमरस, साधं आणि सिंपल जेवण आहे. आता ही ताटे, हे ताट ताट हे ताट आता देते जेवायला बाहेर नेऊन.